नको नको नको.
अरे काय नाही मूर्ख बाई.
कुछ नहीं है लिली, कुछ नहीं है, कुछ देर डरने का नहीं है लिली.
लिली कुछ नहीं लिली.
नको.
लिली कुछ नहीं है, कुछ नहीं है, कुछ नहीं है,
येऊ काय रे? अरे काय नाही.
गिफ्ट है.
कुछ नहीं है.
सो गाईज, आता आपण आलोय बर्थडे बाळाचा केक कापण्यासाठी. बाळाचा केक कापूया, खाऊया आणि निघूया. हे बघा, इथे सगळे आपण जमा झालेले आहे. फुले गाणं देखील लावलेलं आहे, सुंदर असं गाणं देखील लावलेलं आहे. सगळं अरेंजमेंट झालं आहे. मी पण पोझिशन घेतली आहे माझी. तिथे पाठी कल्पेश भाऊ बसलेले आहेत. सगळं आपण प्री तयारी चालू आहे, इथे प्री प्रेपरेशन चालू आहे. 3 वर्ष फुकट आहेत ना.
हा, या साईडला घे सगळं, त्या साईडला.
असं घ्यायचं इथेच उघडेल ना.
हा, या साईडला घे. हा, या साईडला घे.
सगळी कसं माहिती आहे ना, कळालं ना?
काय मी नाही, तू तुम्हाला ते दे ना तुझ्यावाला.
म्हणजे
मला आणि दिसत नाही. त्या केकच्या वांद्या लावतील लोक.
हा वरचं जाऊ दे. हे बघ काय करायचं माहिती आहे ना आपल्याला, घ्यायचं हे करायचं जरासं ना आतमध्ये सगळं घेतलंय, फक्त टाकायचं तुला, बाळाची मदत करायची.
अरे घ्या ना लगेच यार.
हा,
का करायचं ऑफकोर्स.
लुल्ली का लुल्ली.
हे बघा, ह्याचा बघा.
लुल्ली लुल्ली लुल्ली. We are ready guys. थांब आहे, मला सेटअप करू दे सगळं. ए नाचा, आधी नाचायचा. हे तिच्यावर, हे तिच्यावर, तिच्यावर, तिच्यावर. ए अरे हो, अंगावर ठेव तिच्या. अरे तिच्या अंगावर हो, तिच्या.
हे अरे लाईट गेली, थांबा थांबा गाईज, लाईट गेली आहे. लाईट पाहिजे.
ए
ए नाही नाही ठेवते मी पण उचललं तुमच्या आईला.
मोबाईल मोबाईल
तुम्ही काय मोठे शहाणे आहेत काय?
ए तुम्ही माझी केकची वाट का लावता?
तर त्यांनी तुझ्या भावाने काय घेतलं? तो मोठा शहाणा आहे का?
काय गो तो?
चल इकडे ला. चल इकडे.
काय झालं ते सगळं?
हे लावा, हे नका रे, मस्करी करू.
मोबाईल वर नशीब वाचला.
तर लाईट याची वाट बघूया नंतर आपल्याला.
चल इकडे.
गावाचा ए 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 अरे ए ए ए ए ए ए ए अरे हळूहळू.
ए, ए, रुको, ए, रुको. इकडे नाच, इकडे नाच.
अरे मग पकडेल तुम्ही.
व्हिडिओ धर, व्हिडिओ.
अरे गाणं
अरे साई यार, गाणं चालू आहे. दुसरं गाणं, दुसरं गाणं.
मला येत नाही. अरे हात पकडा.
चल, चल, असं घ्या, असं घ्या.
अरे आता
चल, घे, पाय पकड.
आता घात नाही.
Okay okay okay, no problem, issue. ए गाणं गाणं जोरात एकदा.
वारा आहे वारा. ए कमी कर जा स्पीड.
अरे मम्मी काय
ए चुतिया, उठ ना.
नाचा.
ए आली आली परत आली वरती आली मी.
ए डीजेचा आवाज,
हो.
डीजेचा आवाज वाढला, दुसरा गाणं झाला पाहिजे.
सो गाईज, तुम्हाला आमचं बर्थडे सेलिब्रेशन कसं वाटलं नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचं बर्थडे सेलिब्रेशन कसं वाटलं? चांगलं आहे ना केक?
केक, हा केक मस्त आहे.
250 रुपयांनी इथे ना बर्थडे करायचं इथे द्यायचं. 250 रुपयांनी केक आहे अर्धा किलो, आणि टेस्ट पण चांगला आहे.
Thank you guys, thank you. आईच्या गावात रवा ठेवलाय तो पण.
हे बघा, अशा प्रकारे आमचा सर्पमित्र इथे कामाला लागला. एक छोटंसं बाबू आहे इथे, पालीचं बाबू, त्याला आम्ही रेस्क्यू करतोय. पकड रे, नीट पकड. अरे काय करतोय बबली? त्यात लोकांना तोंडात टाकून दाखव. लोकांना पालीबद्दल जे गैरसमज आहे ना ते दूर होऊ दे. ते पकडतोय की नाही तू?
दीदीच्या हातात आहे, दीदीच्या हातात.
थांब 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 रे. बघा मित्रांनो, ह्यांनी सर्पमित्र ह्यांनी इग्वाना पकडलाय. इग्वाना, इग्वाना
दीदीच्या हातात दे ना, चल ना.
कसलं भारी वाटतं. मला पण खूप इच्छा आहे रे. थांब थांब, टॉंकिंग थांब, मी पण आलो रे. बायो कुठे बायो? तर आम्ही बायोला तर काल तिचा बड्डेला आम्हाला काही सरप्राईज, बायोला आम्हाला काही सरप्राईज देता आलं नाही. तर बायोला आम्ही, बायोचा बड्डे असल्या कारणाने आम्हाला तिला काही सरप्राईज देता आलं नाही, आम्हाला गिफ्ट देता आलं नाही. आम्हाला त्या गोष्टीचा खंत आहे.
हात दे, हात पुढे कर.
सर पुढे आम्हाला खूप ए उजेडात तिला बाहेरच घे.
वेट वेट वेट, उजेडात घे, उजेडात घे. Lily Lily Lily, please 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 please.
तर आम्ही तिलाच गिफ्ट देणार आहे. Bio
हा लिली, हात पुढे कर.
बायो फक्त तुझा हात.
लिली लिली,
नको नको नको
अरे काय नाही मूर्ख बाई.
कुछ नहीं है लिली, कुछ नहीं है, कुछ देर डरने का नहीं है लिली.
लिली कुछ नहीं लिली,
नको.
लिली कुछ नहीं है, कुछ नहीं है,
येऊ काय रे? अरे काय
एक
कुछ नहीं है,
नाही.
गिफ्ट है, सिर्फ एक गिफ्ट है भाई.
कुछ नहीं है. लिली लिली वो देख, लिली वो देख, लिली वो देख, लिली वो देख.
लिली लुलू आला, लुलू.
एक मित्रांनो, तुला गिफ्ट एवढं आवडलंय ना, ती रडायला लागली.
हे लोक चले. सरडा.
अरे मम्मा काय पागल, एवढं भारी गिफ्ट दिला.
एवढं सुंदर तो. आता आम्ही चाललोय नाश्ता करायला. We have misal pav. How the food?
Very beautiful.
मराठीत बोल ना मग.
खूप मस्त आहे.
हां
बोला.
हुंबला आहे बायो. इकडे बघा रे, ए इकडे बघा. हा असं असं करा, ठीक आहे. हा आता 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 हे खाऊन झालंय, मग आता आपण कुठं जायचंय? आता कुठं जायचंय बायो? थोडा अर्धा एक तास झोपूया, जरा आराम करूया.
What is behaviour?
Behaviour is my right.
काय असं नाही, बरोबर आहे.
संध्याकाळी 6 वाजल्याशिवाय बाहेर यायचं नाही.
व्हिडिओ चालू आले.
चालू आहे, चालू आहे.
व्हिडिओ चालू आले आता. आज आपल्याला पाण्यामध्ये उतरायचं आहे.
पाण्यामध्ये उतरायचं मित्रांनो, पाण्यामध्ये उतरायचं. पाण्यामध्ये उतरताना जी का घेतलेली काळजी दाखवतो.
या ओ रे, अरे यार,
हे फालतू गाणं आहे रे. हे बुडबुडे काय येत आहे?
ए फिल्टर चालू केलं.
आत्ता झाला चालू? हा
<laughs> आता चालू केलं दादाने तिकडून.
आत्ता चालू केला
हा,
यार, आधी तरी केला पाहिजे होता.
Enjoy the next 30 minutes of uninterrupted listening.
माझी कमी नाही होत, कमी होत नाही माझी, कमी नाही होत.
फोटोशूट चालू आहे का?
गेन बटव.
ए आमचा
या संत्र कोणाचा आहे?
कॅट खेळूया ना.
व्हिडिओ शूट चालू आहे. बॉल कुठे आहे आपला?
हे बायला घे आणि डायरेक्ट उडीत मार. बायला घे आणि डायरेक्ट उडीत घ्यायला लागतो.
सगळ्यांचा एक फोटो काढून घे.
बरे माझं झालं.
आता काय खातो जास्त आणि काय हे नाही ना.
सो गाईज, आता आपला फोटोशूट चालू आहे.
<laughs> ठीक आहे ठीक आहे.
कसं फोटो काढतात दाखवतो फक्त बघ. ड्रोन आहे तो, माझा ड्रोन आहे.
ए ए ए मी येतोय का?
बॉटल
एस्थेटिक का चौदा.
ए थांब रे.
कोणाचा फोन आहे? काय घेतलाय? बायचं घे ना. बायचं काय ना?
ये ना लगेच.
हे सगळे येत आहेत, हे थांबा रे.
ओके ओके नो दादा पाठी
अरे नाही, बरोबर मारले.
ए आपटली खाली, आपटली पक्का आपटली.
नाही नाही आपटणार.
नाही ती जमिनीला टेकली.
सो बॉईज, आता आम्ही बनवणार आहे चायनीज भेळ. तर मंदारीने सामान आणलं आणि भयाची चटणी तर आहे. ए तिला
कुठे रे?
का मग काय आलं?
नाही, नको
मग काय आलं?
अरे बायला सांग ना चटणी गरम करून देईल तो.
पण तिला माहितच नाही कुठे आहे चटणी.
हा
चटणी कुठे? अरे चटणी ठेवली कुठे?
कोबी खाणार आहे, कोबी.
अरे ठेवली कुठे चटणी? दीदीलाच नाही माहिती, ती विचारत होती मला.
खांद्यावरती तरी आहे.
सो मित्रांनो पाहू शकता इथे चायनीज भेळ कुचरायला घेतले बायाने. इथे मंदार देखील झाले हॉटेल मॅनेजमेंट शेफचे. तर आता हे चटणी दे, एवढीच आहे दुसरी.
आ टाकला नाही.
मॅड झालं का आमका रस्ता खाऊसा लागता तुझा.
शी.
ठीक आहे मॅडम, चल चल चल. आणि आम्ही ही जी चटणी आहे बायाची ती हे ती मोठीच बाटली आहे बायो, मोठीच ए बायो, हीच मोठी आहे का?
अजून एक बॉटल होती ना?
सो आता ही आम्ही बाटली घेऊन चाललो आहे, गरम करणार, म्हणजे जे आतमध्ये जे चटणी आहे ती गरम करणार, म्हणजे गरम गरम खायला जी मजा आहे ना ती खायला कुठेच नाही. सो आता चटणी गरम करायला दिली आहे, तर गरम करू आणि चायनीज भेळ खाऊ मस्त. किती वाजले बाबा? आयडिया नाही, वाजले तर किती माहीत नाही. 2 वाजता जेवण आहे. वातावरण बघा मस्त झालं आहे पावसात, पावसाळा वातावरण झालं. तर चालेल एक नंबर.
सो काय तुम्ही पाहू शकता चायनीज भेळ. हे एवढं फिकट का बनवली आहे?
अरे घे वर.
मेड बाय कस्तू.
ह्याने स्टार्ट पण केलं इथे. आम्हाला चांगली आहे, ऑफकोर्स चांगली आहे. बाहेर मग मेहनत करतो तेवढी घेतो मी.
बसल.
भाई तीखा बनाव ना जरा, ऐसा कैसा तुम ये कर रहे हैं. हा. सो गाईज, आता वाजले दुपारचे 2 आणि आपलं जेवण आलेलं आहे. म्हणजे चायनीज आम्ही सांगितलं त्यांना की व्हेजमध्ये आम्हाला चायनीज हवं आहे. चायनीजमध्ये ट्रिपल राईस फॉर एक्झाम्पल. तर बघू खातोय. हे बघा, हे सगळे अजून ते पोहत आहेत. वेदांत आहे आणि साई दत्त आहे. हे आमच्या ना एक व्ह्यू चांगले, एक मस्त आहे की आहे ना ह्याचं हे असा व्ह्यू आहे मस्तपैकी, मस्तपैकी असा व्ह्यू आहे.
कुठे गेला
इथे गेलोच नाही अजून कोणी. आम्ही खाली जायचा प्रयत्न पण नको, कशाला रिस्क घ्यायची ना फुकट. आहे आपल्याकडे मस्त आहे.
आता
नाही नाही बा, दापून ठेव.
आपण ठेवतो.
हो ठीक आहे, चालेल, बेस्ट आहे.
चला जेवायला जाऊ.
ए नाईफ वगैरे घे.
चला, हे नाईफ तुझी आहेत का बायो?
हे तुमचे ते वेगळं ठेवा आणि ते त्यांचे समजून घेऊन जातील.
चला चला चल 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 चला आता. चांगले बायो. हे बघा, हे बघा, ट्रिपल राईस सूप. तिकडे बघ, ह्याच्या ब्रॅकेट आहेत बघ त्याच्या बघ बघ. हे बघा, बायने स्टार्ट केलेलं आहे. बाय टेस्ट हवं ते सूप सूप.
हा चांगलं.
ठीक आहे, that's it. आहेत ना, आहेत कुठेतरी आहेत ना, बघायचं असतं मला खाताना. That's why I doing this. तेच चालू आहे. चले मारे राहू दे. चलक कोकणची ग. काय करताय तुम्ही? अरे नाही सहन होते त्यांना. असे असा टाइम जाणार तुमचा. आता आमच्याकडे 1 तास आहे, पटकन आम्ही पोहून येतो. हा टेंग टेंग टेंग.
जमुनेच्या दारी निघाल्या उलनी साऱ्या दाण्याला, गगनती सांग यशोदे काय करावे कान्हाला. डंग टंग डंग आ घागरी फोडून खातो या, दही दूध तोडून खातो या, यशोदे यावर त्याला दोन जीवाला फार लाडलय बोलून धरतो या.
एकदा लावली.
सो गाईज गाईज गाईज, हे बघा फुल पावसाचं मस्त वातावरण आहे. पण आता आम्हाला अनफॉर्च्युनेटली अर्धा एक तासात निघायचं आहे, तरी पोरं एन्जॉय करतात आणि पावसाने पण मस्तपैकी हजेरी लावली आहे. काल लावली असती ना मजा आली. हे बघा, हे बघा, बाळ पोहतो इकडे, कॅच कॅच खेळत आहेत. फुल एन्जॉयमेंट केलं. स्टार्टिंगला थोडाफार प्रॉब्लेम झाला, बट ठीक आहे, एव्हरीथिंग चांगलं मस्त होतं एकदम. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा जो ब्लॉग आहे कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि हे लाईक करा, हे लाईक शेअर आणि हे लाईक शेअर आणि लाईक शेअर आणि लाईक शेअर आणि लाईक शेअर आणि.